मुंबई नाशिक महामार्गावरील नवीन कसारा घाटात एक भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तेरा ते चौदा प्रवासी जखमी झाले. कसारा घाटात ब्रेकफेल पॉईंटजवळ एका कंटेनरने सहा ते सात गाड्यांना जोरदार धडक दिली आहे. या धडकेत गाड्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तेरा ते चौदा प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. घटनास्थळावर महामार्ग पोलीस ग्रुप पेट्रोलिंग टीम व रुग्णवाहिका यांनी तात्काळ जखमींना उपचारासाठी जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. कसारा घाटात वाहनांची मोठी गर्दी झाली आहे. वीकेंड असल्यामुळे अनेक पर्यटकही कसारा घाटातून प्रवास करत होते. या गर्दीतच कंटेनरने सहा ते सात वाहनांना जोरदार धडक दिली आहे. यामध्ये कंटेनरही पलटी झालाय. कंटेनर चालक मात्र फरार झाल्याची माहिती समोर येते. मुंबई नाशिक महामार्गावरील नवीन कसारा घाटात हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये अनेक गाड्यांचा चक्काचूर झालाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे सह रोहन शेजवळ, नाशिक.